Cooking with Nirakara या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. या ठिकाणी आपण खोबऱ्याची वडी कशी बनवायची हे बघूया. या ठिकाणी खोबऱ्याचे आपण हे खोबरं खोबऱ्याच्या नारळातून सर्व काढून घेतलेलं आहे. आता ते छान आपण असं बारीक खिसून घेतलेलं आहे. आपण त्या खोबऱ्यावर इथे लालसर जो आवरण असतं ते सर्व काढून घेतलेलं आहे. कढईमध्ये आता आपण या ठिकाणी तूप टाकलेलं आहे. तूप टाकल्यानंतर आपण ते तूप थोडं गरम होऊ देऊया. या ठिकाणी आपले तूप हे छान असं गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये त्यामध्ये आपण खोबऱ्याचा खीस टाकणार आहोत. खोबऱ्याचा खीस टाकल्यानंतर आपण याला मंद आचेवरती वीस ते पंचवीस मिनिटं छान लालसर कलर येईपर्यंत त्याला छान हलवून घेऊया. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी आपण आपल्या आवडीनुसार गोड कमी गोड अशी या पद्धतीने त्यात साखर टाकून घेतलेली आहे. साखर टाकल्यानंतर आपण आता त्यात इलायची पावडर देखील टाकलेली आहे. इलायची पावडर जर आवडत नसेल तर नाही टाकली तरी चालेल. आता आपण परत त्याला छान असं हलवून घेऊया, छान असं भाजून घेऊया आपल्या खोबऱ्याच्या खीस व साखरेला. साखर विरघळेपर्यंत मंद आचेवर हळुवारपणे त्याला हलवत राहायचं आहे. जोपर्यंत त्याला असं तूप सुटत नाही तोपर्यंत छान हलवून घेतलेलं आहे. आता आपण याला छान हलवून झाल्यानंतर थंड होण्यासाठी आपण याला एक साईडला राहू देऊया. आता आपण एका प्लेटला तूप लावून घेणार आहोत. या ठिकाणी अशी छान अशी प्लेट घेतलेली आहे, त्याला आपण तूप लावून घेतलेलं आहे. तूप हे थोडं जास्तच लावायचं जेणेकरून आपली वडी ही छान निघेल, चिटकणार नाही ताटाला. आता आपण हे सार यात टाकून घेतलेलं आहे. थोडं थंड करून घेतलेलं आहे, जास्त थंड करायचं नाही. आता आपण याला छान असं प्रेस करून एकसारखं याचं ताटाला चिटकवून घेतलेलं आहे. आपण आता याची छान अशी वडी करणार आहोत. थंड झाल्यावर याला आपण काप मारणार आहोत या पद्धतीने. तुमच्या जर जवळ जर पिझ्झा कटर असेल त्यानेही करू शकतात. या ठिकाणी आपली ही वडी या पद्धतीने रेडी झालेली आहे, पाहू शकतात छान खुसखुशीत झालेली आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you so much.